Good morning friends. चला, दिवसाची सुरुवात ही नेहमी स्वामींच्या दर्शनाने मी व त्यांच्या आशीर्वादानेच करते. किती सुंदर दिसतात ना स्वामी या फ्रेममध्ये. असं वाटतं की तासन तास बघतच बसावं स्वामींच्या फोटोकडे. शेवटी प्रत्येकाच्या भक्तीचा आणि श्रद्धेचा विषय आहे हा, पण मी मात्र स्वामी भक्ती आहे. तर मैत्रिणींनो, मला म्हणायचे आहे, घरामध्ये दररोज देवपूजा आणि प्रार्थना केली की घरात कसं प्रसन्न वाटतं. घरामध्ये दररोज देवपूजा झाली की देवाकडे बघितले की दिवसाची सुरुवात ही नेहमीच चांगली जाते. जसं की मी नेहमी करते. आधी माझा सुरुवातीला उठला की डबा असतो, मिस्टरांना डबा द्यायचा आणि नंतर मग आपल्या दिवसाची सुरुवात करायची देवपूजेने, स्वामींच्या प्रार्थनेने आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करायची. अशा पद्धतीने मी माझ्या दिवसाची सुरुवात करते. तर तुम्ही कशा पद्धतीने करता? आणि बघा बरं, हे माझे देवघर किती छान दिसते आहे. देवांना फुलं वगैरे घातली, दररोज आंघोळ घातली देवांना की देवही कसे आपल्याला फ्रेश आणि ताजे दिसतात. जशी आपल्याला दररोज आंघोळ हवीशी असते तशी देवांनाही आपण दररोज आंघोळ करून त्यांना स्वच्छ रुमालाने पुसून वगैरे जर देवपूजा केली तर घरामध्ये एक वेगळ्या प्रकारची पॉझिटिव्हिटी येते. दिवा, अगरबत्ती, धूप यांचा जर सुगंध नेहमी दरवळला तर घरामध्ये एक वेगळ्या पद्धतीची पॉझिटिव्हिटी येते, एक प्रसन्न आणि उत्साहदार असे फिलिंग येते मनाला. त्यामुळे दररोज देवपूजा ही करावी असं तर माझं मत आहे, पण बाकी ज्यांचा त्यांचा विषय आहे हा. चला, आता नाश्ताकडे वळते. नाश्त्याला मी आज शिरा बनवते आहे. डबा तरी झालेला आहे, तर आता नाश्त्यासाठी शिरा. पण हा शिरा कशा पद्धतीने होतो आहे ते तुम्ही पुढे बघालच. तर ह्याच्यामध्ये मी आता कोणती युक्ती वापरते आहे किंवा कोणता फायदा करून घेते आहे आपणच विकत आणलेल्या वस्तूंचा, पदार्थांचा, ते तुम्ही बघालच. तर बघा, मी आता रवा भाजते आहे. रवा हा तुपात चांगला भाजला की शिऱ्याला स्वादही चांगला येतो आणि चवीलाही शिरा चांगला लागतो. तर यामध्ये मी आता एक चांगली गोष्ट करणार आहे की हा रसगुल्ल्याचा डबा जो दिसतो आहे ना, ह्यातील रसगुल्ले ॲक्च्युली संपलेले आहेत खाऊन, पण पाक थोडाफार शिल्लक आहे. तर हा पाक फेकून न देता मी ह्या पाकाचा वापर करून शिरा बनवते आहे. आहे ना चांगली आयडिया? म्हणजे आपल्याकडून रसगुल्लेही खाल्ले गेले आणि पाकही टाकून दिला नाही मी. अशा पद्धतीने तुम्हीही करता का हो? आपण महिला म्हटलं की काहीतरी बचत करतोच ना, त्यातली ही एक गोष्ट. तर मी ह्या पाकाचा वापर असा पुरेपूर करून घेतलेला आहे. रसगुल्ल्याची किंमत ही विकत आणलेली आपली फिटून गेलेली आहे, खाल्ला गेलाही आहे आणि राहिलेला उरलेला शिल्लक पाक हा आपण शिरामध्ये मिक्स केलेला आहे. बघा, तुम्हाला कशी वाटली ही आयडिया माझी, कमेंट करून सांगा हं. आणि तुम्हीही वापरून बघा अशी आयडिया. तर आता थोडेसे मनुके घातले आणि ह्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे न घालता मनुके घातले. आणि एक हा शिऱ्यामध्ये नेहमी मी चवीसाठी मीठही घालते. तुम्ही घालता का? कोणतेही स्वीट पदार्थ करायचा असू दे, त्यामध्ये थोडीशी मिठाची चिमट दिली की त्या पदार्थाला आणखी चांगली चव येते. बघा, वापरत नसाल मीठ तर तुम्हीही वापरून बघा आणि सांगा चव कशी होते ती.
आणि चवीसाठी अजून जास्त म्हटलं की वेलची पूड, जायफळ हे आलेच, पण आता तरी मी वेलची पूड वापरते आहे. आपण बायका ह्या कशा असतो ना, कोणत्याही गोष्टींचा वाया न घालवण्यापेक्षा आपण त्याचा पुरेपूर वापर करतो. बायकांच्यामध्ये हा मुळातच हा गुण असतो का हो? त्यामुळेच आपण म्हणतो ना, बाई ही संसाराला कशी हवी, तर बचत काटकसर करणारी. आणि मुळातच तो बाईचा स्वभाव असल्यामुळे होऊन जातं. चला, शिरा तरी बनत आहे माझा. आता नाश्ता झाला की आता पुढची कामं करायला आपण रिकामेच. बायकांना कसं एक झालं की एक काम, कधी एकदा करेन असं होतं. तसंच माझंही. बायकांना रिकामं बसायची ही सवय नसतेच, एक झालं की. असो, चला आता अनन्या उठायची वेळ झालेली आहे. राहिलेली कामंही पटपट आवरून घेते. गॅलरीमध्ये जाते. बघा, झाडांकडे बघितले किती प्रसन्न वाटते ना. झाडांकडे बघतच बसावंसं वाटतं. बघा, जास्वंदीलाही किती कळ्या आलेल्या आहेत. 2-3 दिवसात फुलही उमलेलं आता जास्वंदाचं. झाडांना पाणी घालून घ्यायचे, पटपट काम करून घेते तुमच्याशी बोलता बोलता. आता अनन्या उठेलच, कारण तिचा वेळ झालेलाच आहे उठायचा. पण बघा ना, झाडं बघितली, झाडं म्हटली की एक वेगळीच ऊर्जा येते ना. झाडांकडे बघितले की नुसतं मन अगदी प्रसन्न होऊन जातं. हिरवं ही जादूच अशी आहे की त्याच्याकडे बघतच बसावं वाटतं. आवाज येतोय ना अनन्याचा, उठली बघा, आली आहे लगेच माझ्या मागे मागे, गॅलरीमध्ये आहे. बघा कशी आवाज देते आहे शेजारच्या भैयाला, भैया भैया करते आहे. चला तर मग बाय मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.